हाय फ्रेंड्स, आज आम्ही बिकानेरमध्ये आहेत आणि इथे बघा किल्ला खूप सुंदर आहे. जाऊन आलो आम्ही, फोटोशूट केले, खूप छान आहे. जास्त वेळ घालवला नाही, आम्हाला पुढे पण जायचे. अच्छा, काय आहे किल्ल्याचं नाव?
बीकानेर. ये किले का नाम क्या है? जूनागढ़ फोर्ट. जूनागढ़, जूनागढ़ फोर्ट, जूनागढ़ फोर्ट.
कुठला?
हा बघा, आम्ही डान्स करतोय. आम्ही चाललोय जैसलमेरला आणि जाताना बसमध्ये आम्ही किती डान्स करतोय बघा. गाण्याचा आवाज आम्ही म्यूट केला आहे कारण कॉपीराईट येतो म्हणून. पण बघा सोहरा पण बघ, हा खूप छान डान्स आणि आम्ही गाण्यावर डान्स करतो बघा. सेम गाणे आणि सेम डान्स चालू आहे. आणि पहिल्यांदा सीमा पण डान्स केले आहे. सीमानी पण, सीमा कधी डान्स करत नाही लवकर, पण सीमानी पण डान्स केला आहे. आणि आमची वैशूला डान्स येत नाही, ती माझ्याकडे बघून बघून डान्स शिकते बघा. माझ्याकडे बघते आणि डान्स.
वाटला सिंगर? मस्त सिंगर, मस्त. भारी आहे ना? लहान मुलगा आहे बघा, कसा गाणी बोलून वाजून गाणी बोलतो, किती सुंदर ना आयुष? ते बघा उंट बघा.
खूप एन्जॉय.
खूप एन्जॉय नाही का?
ए या इकडं. ए ना आता.
खूप गर्दी आहे बघा. काय वाटलं तुम्हाला? हा?
लयच मला भीती वाटलेली, बाकी काहीच नाही.
सीमा, तुला काय वाटलं?
आमची मोठी ताई तिकडे रडत बसले पहिल्यांदा चालत.
सीमा रडत.
चालत येल्या.
बाप रे, इकडे बघा, खूप सुंदर आहे नजारा. खूप एन्जॉय करते बघ, आम्हाला चालता पण येत नाही.
पैसे पहिलेच दिले बोलू सकते.
मग मी घागरा घालून आले, मी घागरा घालून आले, मला चालता पण का चालायला पण जमत नाही. ती बघ, अजून तिला धसका बसलाय सीमाला.
वो गाना है welcome का और आज की शाम कर देते हैं कला के नाम, कुछ आपके नाम। नमस्कार जी।
हे टायर. वाजवायला शिकवतो. येतं का वाजवता? हा, आला आला, थोडा थोडा आला वाजवता.
आंख का खतरा लेते हुए अपनी कला दिखाएगी। डांस बहुत नाजुक है।
लगिया मेरे को बालाजी। ओ टीड़ा मन काडलियो दुखना। जरा सा, जरा सो, जरा सो टेढ़ो होगा, अलमा मार पालो लटे के। ओ पालो लटके रे मारो।
जा, जा, जा. जा, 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 जा. जा वैशू, जा, जा. जा वैशू, जा. नको, थांब, थांब, थांब.
गजरा है मोहब्बत वाला, मैं कैसा वाला, गजरा नदी का। अरे तेरी कुर्बान।
खूप डान्स केला आम्ही राजस्थानचा. आम्हाला डान्स पण करायला मिळाला आणि तिने शिकवला पण, आम्हाला येत नव्हता तरी तिने शिकवला आम्हाला डान्स खूप छान. आणि बघा आम्ही सगळे कसे डान्स करतो. सीमा पण करते, वैशू करते, बघा कसे. आणि आम्ही त्यांच्याशी खूप गप्पा पण मारल्या तिच्याशी आणि तिला पूर्ण जानकारी घेतली तिच्याकडनं का कसं काय, काय तुम्ही डान्स एवढा छान करता, खूप छान आवडला आम्हाला डान्स.
फ्रेंड्स, आता आम्ही तयारी झाली आहे, निघालो, 9 वाजले. आता नाश्ता करतात. आजा, आता कुठे चाललो मग? नाश्त्याला काय? उपमा आहे ना?
उपमा आहे, कांदा पोहे.
हा. आता कुठे चाललोय?
जीप सफारीला आम्ही चाललो.
हा, आता जीप सफारी बघा कशी काल उंटावर केली आणि आज जीप सफारी आहे.
आणि कोणाला जायचं असेल, इकडे यायचं असेल, तर आमचे जर कोणी तुम्ही खास मित्र वगैरे असाल तर आम्हाला सांगा कसं काय करायचं. तुमचा एकदम सस्त्यामध्ये, एकदम सस्त्यामध्ये म्हणजे अर्ध्या पैशात तुमची ट्रिप करून देऊ आम्ही. आम्हाला नाही, फक्त आम्ही आपले दोस्त मित्र त्यांना मदत करू, कारण इथं जर माहिती नसली तर तुमची पूर्ण वाट लावतील.
खाली आम्ही टाकून देऊ सगळं डिटेल आमचं.
हा.
माहिती नसला तर तुम्ही गेलं.
गेलं का?
काय होणार नाही. इथं आम्ही बरीचशी मेहनत यांनी अजय भाऊजींकडे यांनी खूप मेहनत घेतली.
कमेंट मध्ये सांगा खूप मेहनत केली त्यांनी. सगळ्या गोष्टी कुठे काय किती कमीत कमी होईल असा.
चांगल्या पद्धतीत टूर होऊ शकते केले तर.
हा.
जेवण नाश्ता.
मस्त जेवण बनवला.
कोणी?
आम्हाला पण बरं वाटलं. भाऊ खूप मस्त चिकन बनवलेला. मी नाही चिकन खात, पण इकडं तारीफ झालेली मी ऐकले.
ती नॉनव्हेज नाही खात, प्युअर व्हेज.
आता आम्ही जीप सफारीला चाललोय बघा. जीप आता उडणार आहे. आता समोरून जीप उडणार आहे. नको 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 नको. नको.
सगळं इथं दाखवा.
हे बघा, दम खायला लागलाय. खूप व्हिडिओज बनवले. आणि इकडे बघा ताई, कसं वाटलं तुला आता?
आता उंच बरं वाटलं. माती आहे ना इथं, तिथं जमीन होती.
काल ना रडत होती ना?
नाही, इथं काहीच नाही वाटत. मस्त वाटतं.
काल जाम रडत होती ती. हो ना, तिकडं फोटोशूट बघ.
इथं काय काय आहे?
टेम्पल मधून जीप मध्ये चाललोय आम्ही जीप सफारी करायला. इकडे बघा, वा वा वा, वा वा. हे बघा.
कसा वाटला इथं?
कसा वाटला अजय? मग बघा इकडे बघा, आमची पोरं बघा, हे बघा.
हो बाय, तुले.
उंटाची सफारी बघा, वा.
भूक लागली का?
चला आता आम्ही निघतोय वाळवंटामधून. खूप ऊन झालाय, खूप ऊन लागतो. बापरे, खूप मजा केली ना हो? चला आता आम्ही निघतोय. आमचे ड्रायव्हर आहेत बघा. चला चलो, बघा आमची दुसरी जीप. बघा, बापरे, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
बापरे, फुल एन्जॉय केला. हा बघा. बघा, खूप मजा येते. जाम मजा केली आम्ही, जाम मजा. इकडे बघा, पुढची जीप आमची. फुल एन्जॉय. बघा, खूप छान आहे. मी बस थांबून बोरा घ्यायला लावले.
हे काय करत?
ये ऐसा खींच के आण ना तू, ऐसा खींच, मैं फटाफट से निकालती.
काय आहे तो?
बोरा आहे बोरा, ये ऐसा वाला.
कुठली वेगळीच पद्धतीची बोरान वाटते.
आणि नीचे खींच.
नक्की बोरच आहेत ना, जायला खातो वाटत लागतात. ती कच्ची नका खाऊ.
कसं बघू, कसे घेतलं बाबा, हे बघ कवरी आहे बोरा.
राजस्थानची बोर खूप छान आहेत. मी बस इथेच ठेवली आणि दुसरीकडे चाललोय. हे बघा, आम्ही त्याच्यात चाललोय. खूप मजा येते. किती रिक्षामध्ये ना? सही ना? अच्छा, कुठे चालला? आपला कुठला किल्ला आहे?
हा जैसलमेरचा किल्ला आहे.
जैसलमेरचा किल्ला आहे बघा.
हा खूप सुंदर आहे आणि खूप मोठा किल्ला आहे. इथे आतमध्ये मोठी गाडी जात नाही.
रिक्षातून, आम्ही रिक्षातून चाललो. बघा, आम्ही आता एंट्री केले. बापरे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे बघा. अरे अहो, इकडं बघा, पुतला आहे. पुतला आहे का माणूस आहे? सीमा, माणूस आहे ना? गोल्डन झालाय तो. हा हा बघ. खूप सुंदर आहे पण गोल्डन मॅन. बघा आता बापा, ड्रेसिंग वगैरे सगळं आहे इथे. खूप छान आहे. बापरे, किती सुंदर सुंदर आहे तिकडं बघ. बापरे, खूप सुंदर आहे. काय काम आहे हा! बापरे, प्राचीन काळात किती सुंदर होत होते बघा. बघा, खूप सुंदर आहे. खूप मोठा मार्केट पण आहे आतमध्ये. मी निघालो इकडनं हे बघा.